ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कृष्णा वेणी मातेची ओटी भरून पूजा, उल्हास पाटील, सौरभ शेट्टी, अजय पाटीलसह मान्यवरांची उपस्थिती. कृष्णा वेणी महाशिवरात्री यात्रेनिमित्त मंगळवारी सकाळी कृष्णा वेणी मातेची ओटी भरून कृष्णा नदीला नैवेद्य दाखवण्यात आला. यावेळी कृष्णा वेणी देवीची पूजा करण्यात आली. माजी आमदार उल्हास पाटील, स्वाभिमानीचे सौरभ शेट्टी व अजय राजेंद्र पाटील यड्रावकर, मुख्य अधिकारी आशिष चौहान, सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस प्रमुख उपस्थित होते.
कुरुंदवाड येथील कृष्णा वेणी महाशिवरात्री यात्रा भव्य स्वरूपात सुरू असून सालाबादप्रमाणे मंगळवारी मान्यवरांच्या हस्ते कृष्णा वेणी मातेची ओटी भरून पूजा करण्यात आली. तसेच येथील वृंदावन मंगल कार्यालय या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना माजी आमदार उल्हास पाटील म्हणाले, कुरुंदवाडच्या यात्रेला शंभर वर्षांची परंपरा असून या यात्रेत जनावरांची प्रदर्शने, शेती प्रदर्शने तसेच येथील नागरिकांसाठी खेळणी, पाळणा, खाद्यपदार्थांची रेलचेल मोठ्या प्रमाणात असल्याने पंचक्रोशीतील नागरिकांना येथील यात्रा म्हणजे मोठी मेजवानी असते. त्यामुळे या यात्रेला या परिसरात विशेष महत्त्व आहे.
हा कृष्णा वेणी महाशिवरात्रीच्या निमित्तानं भरणारा सोहळा आणि या सोहळ्याचा आजचा अंतिम दिवस. सातत्यानं गेले शंभर वर्षापासूनची परंपरा असणारी ही यात्रा पूर्वीच्या काळामध्ये सगळ्याच क्षेत्रातल्या लोकांना आपलीशी वाटायची. शंभर दीडशे वर्षापूर्वीचा काळ जर आपण बघितला तर त्यावेळेला अशा पद्धतीची कुठली करमणुकीची साधनं नव्हती. नात्यागोतातल्या माणसांना भेटणं त्यासाठी या यात्राचं खरं म्हणजे नियोजन असायचं. त्या काळातल्या यात्रा या सामूहिक यात्रा असायच्या, सगळ्या एका विशिष्ट गावाची यात्रा नसायची.
यावेळी उपस्थित मान्यवरांचे पुष्पहार घालून स्वागत करण्यात आलं. या प्रसंगी शिवसेना उबाठा गट जिल्हा प्रमुख वैभव उगळे, माजी नगरसेवक राजू आवळे, माजी उपनगराध्यक्ष दयानंद मालवेकर, सुनील कुरुंदवाडे, रामभाऊ मोहिते, तानाजी अलासे, गोटू खबाले, जितेंद्र साळुंके, अभिजित उर्फ बबलू पवार, सुनील जुगळे, अर्शद बागवान, आयुब पट्टेकरी, राजू बेले, मिलिंद गोरे, महावीर आवळे, बंडू उमडाळे, शिवाजी रोडे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.